परमात्मा स्वामी, कळत नकळतपणे माझ्या काया, वाचा व मनाने या जन्मात व मागील सर्व जन्मात काही चूक झाली असेल, गुन्हा झाला असेल, पाप झालं असेल, खोटं बोललो असेल, कोणाला दुखावलं असेल, कोणावर अन्याय केला असेल तर मला क्षमा करा. माझ्याकडून अतिसुलभतेने प्रायश्चित्त भोगून घ्या. मला लागलेले दोष, भोग, पाप, वाग्दोष, शाप आणि तळतळाट यातून माझी कायमची पूर्णपणे सुटका करा आणि मला तुमच्या चरणांपाशी आश्रय प्रदान करा. स्वामी शरणम, श्री गुरु शरणम.